ओम साई ज्योत सेवा मंडळ आगरीपाडा मुंबई ते श्रीक्षेत्र शिर्डी पालखी पदयात्रा मजल दरमजल करत इगतपुरी येथील साई कुटीर इथं रात्री मुक्कामी विसाव्यासाठी थांबली असता इगतपुरी येथील श्री साई सहाय्य समितीच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. साईराम साईरामच्या नामस्मरणात साई भक्त तल्लीन होऊन भजन गात होते. मंत्रमुग्ध भजनानं साई भक्त साई भजनात रममाण झाले होते. पालखी अध्यक्ष सुशांत पालवणकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
साईराम. आम्ही ओम साईज्योत सेवा मंडळ मुंबई आगरीपाडा इथून दिनांक 29 जुलै या रोजी आम्ही निघालो आहोत. व मंडळाचं हे 27वं वर्ष आहे. मंडळ नागपंचमी या मुहूर्तावर श्रावणमासी पालखी ही दरवर्षी निघते आणि मंडळाचा उपक्रम व प्रत्येक वर्षी असतो. मागच्याच वर्षी आम्ही वाशिंद त्या आदिवासी पाड्यामध्ये तिथल्या लोकांना एक मंडळातर्फे एक मदत केलेली होती. तसेच वारी करत असताना आम्हाला बाबांची खूप प्रचिती असते. बाबांमुळे आम्ही खरं तर चालत असतो. आम्ही चालताना, प्रवास करताना प्रत्येक मुंबईतला मुलगा हा बाईकवर फिरत असतो, पण पदयात्रा करताना त्याला त्या चालताना त्याची जे नामस्मरण असतं बाबांचं, ते नामस्मरण करत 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 तो शिर्डीपर्यंत पोचतो आणि बाबांच्या दर्शनाची आतुरता खूप असते. आणि हीच वारी आम्ही आमच्या मंडळाकडून प्रत्येक मुलांचं कसे पूर्ण होईल हाच आमचा उपक्रम असतो दरवर्षी.
राजू देवळेकर, news 7 मराठी, इगतपुरी.